घाटकोपर येथे गेल्या दहा दिवसापूर्वी एक होर्डिंग पडल्यामुळे एकोणीस जणांचा मृत्यू झाला होता. त्यांच्या मृत्यूच्या नंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्याबद्दल अनेक बातम्या ह्या केल्या गेल्या. राज्य शासनाने जे मागच्या पाच वर्षापूर्वी एक आदेश काढला होता, ज्यामध्ये जे इलिगल बॅनर्स लागता लागले जातात किंवा होर्डिंग लागले जातात त्यांच्या विरुद्ध कारवाई करण्यासाठी सर्व महानगरपालिका नगरपालिकांना आदेश दिले होते. अशीच याच घटनेनंतर आता उल्हासनगर महानगरपालिका देखील जागी झालेली आहे. आता त्यांनी अवैध बांध अवैध जे बॅनर्स आहेत, होर्डिंग्स लावले जातात त्यांच्या विरोधामध्ये आता कारवाई करण्याला सुरुवात केली आहे. परंतु या उल्हासनगर शहरामध्ये असेही काही होर्डिंग्सचे जे ठेकेदार आहेत, ज्या कंपन्या आहेत, ह्या कंपन्या चुकीच्या मा मार्फत इथे होर्डिंग्स लावतात. फूट जरी फूट जे अंतर जे असतं ते कमी असतं, परंतु ते जास्त करतात. ज्यांना एक दोन बॅनर लावायले असतात, एक दोन होर्डिंग लावलायचे असतात, परंतु ते जास्तीत जास्त होर्डिंग लावण्यात येतात. त्याचप्रमाणे एक वर्षाचा कालावधी असला तरी तीन तीन वर्षापर्यंत ते होर्डिंग तिथेच तसेच ठेवण्यात आले. यामध्ये उल्हासनगरमध्ये सगळ्यात जास्त वादग्रस्त जी कंपनी आहे ती पंचशील म्हणून कंपनी आहे. मागच्या वेळेशी सपना गार्डन येथे जे तेरा हो होर्डिंग लावले, तेरा बॅनर्स लावले होते, मोठे मोठे बॅनर्स लावले होते, त्या होर्डिंग्स होत्या, त्यामध्ये तेराची त्या त्यांनी तिथे लावले होते, परंतु फक्त सहा होर्डिंगची तिथे परवानगी होती. असे अनेक काही बॅनर किंवा होर्डिंग्स आहेत जे उल्हासनगर शहरामध्ये अशाच प्रकारे बेकायदाप्रमाणे लावण्यात येतात. परंतु उल्हासनगर महानगरपालिकेच्या मालमत्ता विभागातील काही कर्मचारी आणि अधिकारी यांच्या संगनमत आणि ज्या कंपन्या आहेत त्या कंपन्यांच्या मिळून मिसळून हा एक प्रकारे गैरव्यवहार केला जातो, मोठा घोटाळा केला जातो. परंतु या सर्व प्रकरणामध्ये उल्हासनगर महानगरपालिकेचे जे आयुक्त आहेत ते कुठल्याही प्रकारची कारवाई करत असताना दिसत नाही. कदाचित त्यांना त्यांचं पाठबळ आहे का असं देखील आता जनतेच्यामध्ये एक संभ्रम निर्माण होत आहे. कारण उल्हासनगर शहरामधील अनेक ज्या कंपन्या आहेत जे होर्डिंग्स आणि कंप वगैरे लावतात यांच्यामध्ये एक एक दुसऱ्यांची एक सामंजस्यपणा असल्यामुळे याच्यावर पूर्णपणे कारवाई केली जात नाही. कारण कारण कर्मचारी आणि अधिकारी यांचं एक एक प्रकारे कंपन्याची संगनमत असल्यामुळे हा सगळा प्रकार चांगल्या प्रमाणे चालत असल्यामुळे आर्थिक व्यवहार एक दुसऱ्यांचे होत असल्यामुळे या प्रकाराला थांबवण्यात येत नसल्याने आता अंतर्गत बाब जी आहे, अनेक अधिकारी आपल्या मनाप्रमाणे वागू शकत नाहीत, त्यांना कारवाई करायची असते, परंतु यांचं जे संगनमत असल्यामुळे ही कारवाई करण्यात येत नसल्यामुळे ते देखील हतबल आहेत. परंतु ज्या घटल्यानंतर या घाटकोपरच्या घटनेनंतर आता हे सगळे प्रकरण बाहेर पडलेले आहे. त्यामुळे आता उल्हासनगर शहरातील मालमत्ता विभागातील हा जो प्रकार आहे, होर्डिंग बॅनरचा जो घोटाळा आहे, तो आता नक्कीच पुढे सार्वजनिक होणार नाही होणार आहे याची आता खात्री होत आहे.